नाही, विभागीय आयुक्त नाही, चार्ज कुणाकडे?
अजित पवार गटाच्या याच्यामध्ये त्यांचा प्रवेश देखील आहे.
या सगळ्यांनी माझे
एकंदरीत जर बघितलं तर आता सकाळी 8:15 वाजता
मी आता येताना चर्चा केलेली आहे. त्याच्याबद्दल थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्या तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केल्यावर त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आत्ता ते तुम्हाला सांगतील. 8:30 वाजले, तुम्हाला 4 तास मिळत आहेत, तर 4 तासात सगळी माहिती मला अप टू डेट. मी मुद्दे दिलेत, विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर असे नॅशनल हायवे आपल्यातनं गेलेले आहेत, त्याचे काही इश्यू आहेत का, पोलीस तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, त्या सगळ्याच्या संदर्भात. आणि मी काय ठरवलंय, पुढच्या वेळेस इथं पुढच्या ट्रिपला येऊन मी DPC आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंतच सगळं मार्गी लावायचं. हे लास्ट क्षणाला नाही चालणार. मग डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात, काय होतात, क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल. जिल्हा बँकेचं पण आहे. जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते DDRला बोलून घ्या नक्की.
पुण्याहून कोणाला तरी पाठवा.
तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you. Jai Hind.